शिवजयंतीच्या निमित्ताने शेख इब्राहिम मित्रमंडळाच्या वतीने भव्य रक्तदान शिबिरचे आयोजन. सतत नऊ वर्षापासून शेख इब्राहिम मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर घेऊन राबवतात उपक्रम. जालन्यातील आज रोजी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंतीच्या निमित्ताने दरवर्षाप्रमाणे यावर्षी देखील शिवजयंतीचा औचित्य साधून शेख इब्राहिम मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आला होता. तर Jalna विधानसभा मतदारसंघाचे आमदार कैलास गोरंट्याल यांच्या अध्यक्षतेखाली हे रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आला होता. दरम्यान सतत नऊ वर्षापासून शिवजयंतीचा औचित्य औचित्य साधून शेख इब्राहिम मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान शिबिर घेऊन उपक्रम राबविण्यात येत आहे. यावेळी आयोजित रक्तदान शिबिरमध्ये एकशे पासष्ट रक्तदात्यांनी आपला रक्त दिले. यावेळी शेख इब्राहिम, आसिफ पठाण, अर्शद शेख, दत्ता लहाने, योगेश जाधव, मच्छिंद्र सव्वासे, मुन्ना पठाण, शेख इक्बाल, शेख अफरोज, शेख जमील, मनोज असोड, संतोष खोमने, प्रशांत लहाने, राजू भुतेकर, अलीम पठाण, शिवा कोरे आदी उपस्थित होते.
प्रथम मी माझ्या पूर्ण कुटुंबातर्फे व माझ्यातर्फे सगळे सगळ्यांना जाल सगळे जालनावासींना छत्रपती शिवाजी महाराजजी यांचे जयंतीनिमित्त मी हार्दिक शुभेच्छा देतो. यानंतर कार्यक्रम असा होता की आमचे जे इब्राहिम भाई आहे त्यांनी दरवर्षाप्रमाणे या वर्षीसुद्धा एक भव्य रक्तदान शिबिर इकडे ठेवलं आहे महाराजांच्या जयंतीनिमित्त. इकडे माझ्यासोबत आमचे जयंती जेवढे शिवभक्त आहे सगळे उपस्थित आहे. विशेषकर आमचे अशोकभाऊ पडोल असेल, आमचे मराठा क्रांती मोर्चाचे सगळे पदाधिकारी असेल, इकडे आज आमच्यासोबत उपस्थित आहे. यानंतर मी इब्राहिम भाईचा मी परत त्या दिलाने मी त्यांचा आभार मानतो की दर शिवजयंतीला कुठलेही कार्यक्रम असू द्या तिकडे इब्राहिम भाईची हजेरी एक असती आणि महाराजांबद्दल एक विशेष प्रेम त्यांचं असं आहे की कुठल्याही परिस्थिती असू द्या ते रक्तदान शिबिर एक घेणार म्हणजे घेणार म्हणजे घेणार. आणि एक भव्य रक्तदान शिबिर असतो ज्याच्यात यांचा टार्गेट कमीत कमी दीडशे ते दोनशे पर्यंत तरी ते कुठल्याही परिस्थितीत कंप्लीट करतात. आणि हे, हे जे त्यांचं प्रेम आहे महाराजांबद्दल, ह्याचं यांच्या प्रेमाला किंवा त्यांची जे शिवभक्ती आहे ह्याला मी मनापासून परत आभार मानतो.